गणेश मंडळांनी पारंपरिक वाद्यानं गणेश उत्सव सण साजरा करावा. अर्जुनवाड येथील बैठकीत पोलीस निरीक्षक गायकवाड यांचं आवाहन. गणेश उत्सव हा आनंद देणारा उत्सव आहे. ध्वनी प्रदूषण हे मानवी जीवनावर हानिकारक परिणाम होत असतात. त्यामुळे अर्जुनवाडमधील सार्वजनिक गणेश मंडळांनी पारंपरिक व हिंदू संस्कृतीला पोषक म्हणून सार्वजनिक गणेश मंडळांनी पारंपरिक वाद्यांना गणेश उत्सव सण हा साजरा करावा, असं आवाहन शिरोळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड यांनी केलं. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील हनुमान मंदिरात गणेश उत्सव संदर्भात त्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. त्याप्रसंगी ते बोलत होते.
यावेळी इन्फोर्स फाउंडेशनच्या वतीनं अध्यक्ष दिग्विजय ढवळे यांच्या हस्ते पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड यांचा सत्कार करण्यात आला. पुढे बोलताना पोलीस निरीक्षक गायकवाड म्हणाले, गणेश मंडळांनी उत्सव काळात रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी शिबिर, गरजू विद्यार्थ्यांना मदत, गावची सुरक्षा कायम राहण्यासाठी सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत असं सांगितलं. यावेळी शिरोळ पोलीस स्टेशनचे गोपनीय विभागाचे अधिकारी उंभाजे, माजी सरपंच विकास पाटील, पोलीस पाटील सचिन कांबळे, तंटामुक्त अध्यक्ष विशाल आकिवाटे, इन्फोर्स फाउंडेशनचे अध्यक्ष दिग्विजय ढवळे, अक्षय चौगुले, कल्लाप्पा कोळी, संभाजी डोंगरे तसेच गावातील सर्व तरुण मंडळाचे कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा थेगन्ना, अर्जुनवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.